कथेचं नाव आहे रानंवाट. लेखक आहेत अवधूत आठवले. आषाढ सरता सरता श्रावण लागायचे वेध होते. आभाळ पार भरून आलं होतं. संध्याकाळची वेळ असल्यामुळे उजेड कमी होऊ लागला. पावसाची संततधार सुरूच होती आणि काही क्षणात मोठा पाऊस येणार होता. सूर्य कोंडल्यासारखा गर्द काळोख काळ्या ढगांनी जमवला होता. मधूनच विजांचा लखलखाट आणि गडगडाट यामुळे वातावरण अजूनच गूढ होऊ लागलं. लावण्यांची कामं आटपून शेतापलीकडची वाट तुडवत रंगा आपल्या घरी जायला निघाला होता. मधूनच एखादी वीज चमकायची आणि समोरचा रस्ता स्पष्ट दिसायचा. विचार करता करता रंगा स्वतःशीच बोलू लागला, कुठून बुद्धी झाली आणि गप्पा मारत बसलो सदूभाऊच्या ओसरीवर. त्याला भेटायला आणि बोलायला मिळावं म्हणून गेलो खरा आणि गप्पाच रंगल्या. लईच उशीर झाला आणि आता घरी परतायला ही वेळ आली. त्यात हा पाऊस थांबायचं नाव घेत नाही. काळोख घट्ट होत चालला. बरं, सूर्य कलल्यानंतर या वाटेने कुणी ये जा करीत नाही, त्यात हा चिखल. चालता चालता मोठ्या आशेने तो कृष्णाच्या शेताजवळ थांबला आणि इकडे तिकडे न्याहाळू लागला. त्याच्या शिवारात बैलजोडी आणि गडी माणसं दिसेनात, म्हणजे ते सुद्धा निघून गेल्याची खूणगाठ रंगाने आपल्या मनाशी बांधली. आता झपाझप पावले टाकत तो गावच्या वाटेला लागला. श्रीरंग एक साधारण पंचवीशीचा तरुण. सगळे त्याला रंगा याच नावाने हाक मारायचे. शेती आणि चार म्हशी हीच त्याची दौलत. सदाभाऊ म्हणजे गावातलं मोठं प्रस्थ, सज्जन आणि लोकांना मदतीचा हात देणारा. दरवर्षी न चुकता आषाढीची वारी वारी करत असे. तो वारी करून आल्यावर रोज संध्याकाळी त्याच्या घराच्या ओसरीवर गावातले लोक आपली कामं आटपून गप्पा मारायला आणि वारीच्या गमती जमती ऐकायला जमायचे. त्या दिवशी रंगासुद्धा शेतावरची कामं आटपून निघाला. वाटेत सदाभाऊचं घर लागलं आणि तो भाऊला भेटायला थांबला. तशा गप्पा रंगल्या. जरा वेळ गप्पा टप्पा झाल्या. सुपारी, पान, चुना, तंबाखूची देवाणघेवाण झाली आणि सुपारी कातरत बसलेल्या सूर्याने त्याला हटकलं. तो म्हणाला, ए रंगा, अरे वेळ होतोय तुला. लई ढग जमा झालेत आणि पावसाचं लक्षण दिसतंय. तू निघ बाबा, काळोख होईल आणि उशीर उशिराच त्या वाटेनं कोण जात बी नाही. पटकन प्रसंग लक्षात येऊन रंगा जायला निघाला. तितक्यात सदाभाऊच्या बायकोनं आतून आवाज दिला, अहो चहा ठेवलाय. सदाभाऊने रंगाला थांबवलं. अरे रंगा, चहा होतोय, पटकन घेऊन जा. रंगा बाहेर पाहत म्हणाला, भाऊ लय उशीर होईल आता. थांबलो थांबलो तर परत कवा तरी बघू. सदाभाऊ म्हणाला, जाशील र नीट, पाच मिनटं लागतात चहा प्यायला. तुमच्या वहिनींनी एवढा केलाय तर थांबूनच जा जरा, सदाभाऊ रंगाला म्हणाला. पाच मिनिटात चहा आला आणि रंगासोबत सूर्यासुद्धा निघाला. सूर्याचं घर सदाभाऊंच्या घराच्या चार उंबरे टाकून थोडं पुढे होतं. सूर्याने रंगाकडे तंबाखू मागितलं आणि म्हणाला, आत्ता जाशील एवढं रान ओलांडून? रंगाने उत्तर दिलं, जावंच लागतंय. घरी आई एकटीच, तात्या पण नाहीत घरी आणि चरायला सोडलेल्या म्हशी घरी परतल्या की नाही काहीच माहीत नाही. त्यावर सूर्या म्हणाला, नाहीतर असं कर, आज माझ्या घरी मुक्काम ठोक. चार भाकऱ्या वाढवायला सांगतो मी बायकोला. त्यो रस्ता आता या येळेला लई अवघड आहे बघ. सकाळी लवकर जा तू घरी. रंगाने नकारार्थी मान डोलावली आणि म्हणाला, आई काळजी करत राहील रे उगाच. मी निघतो. पटापट पाय चालवले तर घरी लगेच जाईन बघ. तो रस्ता म्हणजे शेतामधून गावात जाणारा रस्ता. गाव तसं वरच्या बाजूला आणि शेती गावच्या खालच्या बाजूला. रंगाचं घर थोडं रानाच्या जवळच्या बाजूला होतं. घराची जायची वाट रानातून जात होती. ती वाट चांगली नाही, तिथं काहीतरी बाधा आहे असं गावकऱ्यांचं पूर्वापार मत होतं आणि कोणीही गावकरी त्यामुळे सूर्यास्तानंतर त्या वाटेने जायचं धाडस करत नसे. कृष्णाच्या शेतावरून पुढे गेल्यावर रंगाचं घर अजून दोन फरलांग दूर होतं. तो झपाझप पावले टाकीत पुढे निघाला होता. आता पावसाचा जोर वाढला होता. वारासुद्धा मी म्हणत होता. वाटेच्या कडेनं एका पाण्याचा ओहोळ होता आणि पुढे पुढे त्याची रुंदी अजून वाढणार होती. अंगावर इरलं घेऊन रंगा जात होता. काळोख हळूहळू साम्राज्य घट्ट करत होता. तितक्यात रंगाला समोर दोन डोळे चमकताना दिसले आणि तो जरा चपापला. सर्वांगातून एक भीतीची लहर झळकून गेली. पुढे पाऊल टाकावं की न टाकावं या गोंधळात असतानाच थोडी वीज चमकली आणि त्या उजेडात त्याला त्या चमकत्या डोळ्यांचं काळं मांजर उडी मारून जाताना दिसलं. रंगाला हायसं वाटलं. जीव भांड्यात पडला. संध्याकाळच्या वेळेला तो कधीसुद्धा या वाटेनं आलेला त्याला आठवत नव्हतं. संध्याकाळी ये जा करायची नाही या वाटेनं असा अलिखित नियमच होता जणू गावाने घालून दिलेला. जसा जसा काळोख वाढीला लागला तसा रंगाचं धैर्य खचू लागलं. आत्ता या क्षणी गावातलं कोणी भेटलं आणि आपल्याला जायला सोबत मिळालं तर खूप बरं होईल असा विचार त्याला मनात शिवून गेला. पण वास्तवात असं होणं अशक्य आहे हे तो जाणून होता. तरी देखील वेडं मन मात्र आशा सोडत नव्हतं.
पावसाचा वाढलेला जोर आणि त्यामुळे ओहळसुद्धा पूर्ण क्षमतेच्या पलीकडे वाहत होता. जसा रंगा पुढे जाऊ लागला तसं त्याला सगळीकडे पाणी वाहताना दिसायला लागलं. वाट कुठे दिसेना आणि आता तर काळोखही जास्त गडद झाला. हातातल्या काठीने तो समोरची वाट चाचपून पाही आणि मगच पुढे जाई. आता तर वाटही पूर्ण पाण्यात बुडाली होती, म्हणून त्याने थोडा लांबचा वळसा घेऊन मार्गक्रमण सुरू केलं. काही वेळाने एका मोठ्या चिंचेपाशी तो आला आणि लक्कन वीज चमकली. त्या उजेडात चिंचेचं झाड, समोरचं पाणी आणि त्या चिंचेखाली डोक्यावर पदर घेऊन चिंब भिजत उभी असलेली एक स्त्री दिसली. इकडे रंगाच्या मनात हसू उमललं. चला, गावातलं कोणीतरी आहे आपल्या सोबतीला, आता भ्यायचं कारण नाही, या विचाराने तो आनंदित झाला. तो थोडा जवळ गेला आणि त्याने विचारलं, कोण तुम्ही? एवढ्या उशिरा या वाटेनं का जाता? तिने डोक्यावरचा पदर खाली केला, चेहरा झाकून घेतला आणि म्हणाली, मी याच गावची आहे. आणि तुम्ही ओ? रंगा उतरला. मी रंगा, गावच्या बाहेर राहतो नाही का? मला नाही वळखलं तुम्ही? तसं तुम्हाला पण नाही वळखलं मी. काळोखात दोघांना काही दिसत नव्हतं. नुसत्याच आपल्या आवाजाच्या दिशेने गप्पा चालू होत्या. तिने देखील ओळख सांगितली. मी धोंडू पाटलाची लेक हायजी. रंगा विचारात पडला. धोंडू पाटलाचं कुटुंब भक्कम होतं. गौरी, जानकी, कावेरी, ज्योती आणि पाचवा मोरेश्वर. चार पोरींच्यावर पाचवा पोरगा झाला म्हणून त्याने अख्ख्या गावात गोडाचं जेवण घातलं होतं. त्यांपैकी कावेरीसोबत त्याचं जरा बोलणं चालणं व्हायचं. गेल्या वर्षी पाटलाची एक मुलगी ज्योती ओढ्यात वाहून गेली. कावेरी काही आता या वाटेने येणे शक्य नाही असा विचार त्याच्या डोक्यात आला आणि त्याने विचारलं, तुम्ही मग गौरी म्हणायच्या की जानकी? तिने सुद्धा मधाळ आवाजात उत्तर दिलं. आवाज ऐकून नाही वळखलं का? थोडा थोडासा वरमून रंगा म्हणाला, नाही जी, तुमच्याशी बोलायची येळच नाही आली कधी. कावेरीसोबत बोलणं होतंय कवा तरी. तिने सुद्धा प्रतिप्रश्न केला, मग आता मी सांगत नाही तर काळोखात मला कसं वळखायचं हो तुम्ही? रंगा जरा अडखळतच म्हणाला, बरोबर आहे जी तुमचं, आताही तसं वळखायची येळ नाही ही. त्यावर तिने म्हटलं, मग आता काय करायचं जी?
वाढता पाऊस आणि धोका लक्षात घेत रंगा म्हणाला, या येळला इथं थांबणं बरं नाही. आपण सर आपण सरळ घरची वाट धरूया. तिनं पुन्हा रंगाला चिडवायचा प्रयत्न केला. कुणीतरी भिवू लागले जणू या वाटेला जायला. त्यावर रंगा म्हणाला, सावरून त्याने उत्तरला, तसं भ्यायचं कारण नाही, पण तुम्ही एकटे आहात तर वाटलं तसं. मला पण जायला सोबत होईल आणि तुम्हाला पण घरला वेळेत जायला बरं, नाही का? तिने परत गुगली टाकला. भीत नाही म्हणजे तर? रंगा खोटं अवसान अंगात आणून मोठ्याने म्हणाला, नाही नाही, आम्ही आम्ही काही भीत नाही, रंगा म्हणाला. ती सुद्धा खळाळून हसली आणि म्हणाली, असं आहे तर. आणि तितक्यात एक प्रचंड मोठा गडगडाट झाला. वीज चमकली आणि एकच लखलखाट झाला. त्या लख्ख प्रकाशात रंगाने तिच्याकडे पाहिलं आणि जणू काही ती वीज त्याच्या अंगावर पडावी असा तो स्तब्ध झाला. क्षणात पुन्हा काळोख झाला. पावसाचा जोर वाढला. वारासुद्धा वेगाने अगदी घोंगावू लागला. रंगाचे डोळे मोठे झाले. चेहऱ्यावरचा आनंद पार पळून गेला. घशाला कोरड पडली आणि पाय लटलटू लागले. असं अकल्पित दृश्य कधी दिसेल याची कल्पनासुद्धा त्याने केली नव्हती. भर पावसात त्याला भीतीने घाम फुटू लागला होता. त्या काळोखात सुद्धा त्याला ते दृश्य परत परत दिसू लागलं. त्या काळोखात सुद्धा त्याला ते दृश्य परत परत दिसू लागलं. तोंड उघडून त्याला काहीतरी बोलायचं होतं खरं, पण पण त्याची दातखिळीच बसली होती. वीज चमकली आणि रंगाने जे दृश्य पाहिलं ते फार विचित्र होतं. कारण समोर फक्त झाड दिसत होतं. आजूबाजूला कोणत्याही प्रकारची हालचाल नव्हती की कोणीही मनुष्य असण्याची चाहूलही नव्हती. इतका वेळ आपण जिच्याशी गप्पा मारत होतो ती व्यक्ती खरंच इथे होती की हा स्वतःला झालेला भास या विचारात तो पडला. इतक्या कमी वेळात तर तिथून कोणीही नाहीसं होणं केवळ अशक्य. किमान पाण्यात पाऊल पडल्याचा आवाज तर झालाच असता. म्हणजे म्हणजे इथे कोणी मनुष्य नव्हता याची जाणीव झाल्यावर त्याची बोबडीच वळली.
जायचं ना गावात? पुन्हा त्याच मंजूळ आवाजातील प्रश्न आला. गोंधळलेला रंगा पुन्हा इकडे तिकडे पाहत होता. मात्र त्याला काहीच दिसेना आणि आवाज तर फारच जवळून आला होता. थोडं धाड दाखवून रंगा उतरला. पण पण तुम्ही मला दिसत नाही. पुन्हा एकदा हसण्याचा आवाज आला. तुम्ही आम्हाला वळिखलंच नाही, मग दिसून काय उपयोग? रंगा समजला, काहीतरी गडबड नक्की आहे. हे साधं काम नाही. पण इथून सुटका तर करून घेणं क्रमप्राप्त होतं. नाहीतर पुढे काय लिहून ठेवलं आहे नशिबात हेही ठाऊक नाही. आपल्याला काही जाणवत नाही हे दाखवून देण्यासाठी आणि काहीतरी बोलायचं म्हणून तो सुद्धा म्हणाला, तुम्ही परत दिसला तर वळखीन जी. मग तुमच्या मागं वळून पहा की जरा. तिकडून उत्तर आलं. गडबडून रंगाने मागे वळून पाहिलं आणि आता तर खरोखर भीतीने त्याची गाळणच उडाली. आता त्याला चेहरा स्पष्ट दिसला आणि त्याने तिला अगदी अचूक ओळखलं होतं. त्याच्या तोंडून शब्द फुटेना. मोठ्या प्रयत्नाने आणि सगळी ताकद एकवटून मोठा आवंढा गिळत त्यांची त्याने काही उच्चार उच्चारले. ज्यो ज्योती. बराबर ओळखलं, ती म्हणाली. ज्योती ही पाटलाचीच लेक, जी गेल्या वर्षी कपडे धुवायला म्हणून ओढ्या ओढ्यावर गेली आणि काहीतरी अघटित होऊन वाहून गेली होती. तुम्ही तर ओढ्यावर वाहून गेलात ना? रंगाने तिला विचारले. तोंडाला येईल ते रंगा बोलत होता. मुळात त्याचा प्रचंड गोंधळ झाला होता. आपण एका मृत झालेल्या व्यक्तीसोबत संवाद करत आहोत की ही ज्योती अजूनही जिवंत आहे या जगात हेच त्याला कळत नव्हतं. तो पुरता गोंधळला होता. मीच ती, आणि मी जिवंत नाही बरं का, ती म्हणाली. आता रंगाचं कोडं सुटलं आणि आपण कोणत्या संकटात अडकून पडलो याची जाणीव त्याला झाली. इतका वेळ थांबून ठेवलेल्या त्याच्या संयमाचा आता बांध फुटला. एखादं लहान मूल रडावं तसा रंगा रडू लागला. त्याच्या डोक्यात काय आलं कुणास ठाऊक, पण तो तिथून मागे वळाला आणि पडत्या पावसात जोरजोरात धावायला लागला. मागून आता पुन्हा थोड्या वरच्या पट्टीतला आवाज आला, कुठवर पळशील, मी हायच तिथं पण. ते वाक्य ऐकून तो जागीच थिजला. ती काही आता त्याची पाठ सहजपणे सोडणार नव्हती हे त्यालाही कळून चुकले होते.
पळतोय कशापायी? तिने पुन्हा विचारलं. तुम्ही मला सोडा ओ, मला जाऊ द्या गावात. मी नाही सांगणार कोणालाच काही. रंगा अगदी केविलवाण्या स्वरात तिला विनवू लागला, तिला बोलू लागला. निस्तं सोडायचंच असतं तर तुला दिसलेच नसते आणि वळख पण दिली नसती. तिने आता एक महत्त्वपूर्ण वाक्य टाकलं. रंगा म्हणाला, या वाटेनं आम्ही कधी इतक्या उशिरा जात नाही. एकतर तुम्ही जिवंत माणूस नाही, भूतखेत तसलं काहीतरी असाल आणि इतका वेळ नुसतं कोड्यातच बोलताय, सरळ काही सांगत नाही. मला लई भीती वाटायला लागली आता या सगळ्याची. मी खूप सरळ माणूस आहे व. काय ते एकदाच बोला आणि जाऊ द्या मला. रंगा तिला म्हणाला. इतक्या दिवसांनी कोणतरी भेटलं मला, इतकं सहज बरं सोडू तुला? ज्योती म्हणाली. म्हणजे काय करणार? रंगानं विचारलं. तुला पण माझ्या दुनियेत घेऊन जाणार. असं काहीसं बोलून एक विचित्र हास्य रंगाला ऐकू आलं आणि काही क्षणातच ती गायब झाली. रंगा जागीच स्तब्ध झाला. त्याला त्या ठिकाणाहून सुटका हवी होती. ती दिसत नाही ही वेळ साधून त्याने तिथून पळायचा प्रयत्न केला, मात्र व्यर्थ. त्याला त्याचा पायच उचलता येईना. आपला पाय कोणीतरी घट्टपणे जखडून ठेवला आहे असं त्याला जाणवत होतं. पण पुन्हा तोच प्रकार, कोणीही न दिसण्याचा. पाऊस तर जोरदार बरसत होता आणि आजूबाजूचं पाणीही वाढायला लागलं होतं. ओढ्याचा प्रवाह सोडून आता इथेच तहा वहन सुरू झालं होतं. त्या सगळ्यापासून रानातल्या पशुपक्ष्यांची आता आपली जागा सोडली. एक सर्प रंगाच्या पायावरून अगदी मंदपणे निघून जात होता. श्वास रोखून रंगा फक्त काय घडतंय हे पाहण्याखेरीज दुसरं काही करू शकत नव्हता. शेवटी तो सर्प पूर्णपणे निघून गेल्यावर रंगाने एकदाचा सुटकेचा निश्वास सोडला. आता पाणीसुद्धा वाढायला लागलं. रंगाला जागचं हलता येईना. गुडघ्यापर्यंत पाणी आलं आणि रंगाला पुन्हा तो आवाज ऐकू आला. इथंच बुडून जायचं की गावात जायचं? मला गावात जायचंय. इकडं तिकडं भांबावून रंगा उतरला. मग उचल की पाय जोरात आणि लाग पळायला. तिकडून दरावडल्याच्या दरावडल्याच्या सुरात सूचना मिळाली. त्या या खेपेस मात्र रंगाला फार जोर न लावता पाय उचल उचलता आला आणि उलट फिरून तो धावायला लागला. सगळीकडे मिट्ट काळोख आणि पाणी. तशातही तो जीवांच्या जीवाच्या आकांताने धावायला लागला. काही अंतर गेल्यावर तो जरा पुन्हा थांबला. पाण्यात पावलं जड होत होती आणि दमही फार लागला होता. स्वतःशीच विचार करू लागला, रस्ता दिसत नाही, असं कुठवर फिरत राहायचं आपण?
थोडंसं पुढं पाहिल्यावर त्याला एका ठिकाणी आग पेटलेली दिसली. तिथं कोणतरी माणसं असतील असा विचार करून तो त्या दिशेला जाऊ लागला. आता त्याला येणारे आवाजही बंद झाले होते. आता काही अंतर गेलं की आपण त्या ठिकाणी पोहोचू असं एकच ध्येय समोर ठेवून रंगा पुढे जात होता. पुढे जाता जाता वाटेवरचं पाणी कमी झालं. रंगाचा चालण्याचा वेग वाढला. तो त्या ठिकाणी पोहोचला आणि पुन्हा एकदा रंग्याने एक भयचकित करणारं दृश्य पाहिलं. एखादी चिता रचावी तशा रीतीने लाकडाचे ओंडके रचलेले होते आणि इतक्या मुसळधार पावसातही तिने पेट घेतला होता. आसपासचा सारा परिसर त्या आगीमुळे उजळून निघाला होता. जसा जसा रंगा त्या चितेजवळ जाऊ लागला तशी तशी ती आणखी तीव्र आणि दाहक होत चालली होती. त्या प्रकाशात आपला गाव अजूनही बराच दूर आहे याची त्याला रंगाला खात्री झाली आणि आगीच्या मोहात आपण रानातल्या अजून आडभागात आलो हे त्याला कळून चुकलं. ज्या ठिकाणी आग भडकली ते ठिकाण स्मशान नव्हतं. आसपास कोणताही विधी झाल्याच्या खाणाखुणाही नव्हत्या आणि पावसाचा कोणताही परिणाम त्या ज्वाळांवर होत नव्हता. म्हणजे पुन्हा हे सगळे आभासच, सगळी मायाच. समोर जाण्याखेरीज दुसरा कोणताच पर्याय रंगाजवळ शिल्लक नव्हता. आगीच्या ज्वाळा क्षणाक्षणाला अजून तीव्र आणि प्रखर होत होत्या. काही क्षण रंगा एकटक त्या ज्वाळांकडे पाहत राहिला. एक अनामिक ओढ त्याला त्या दिशेने खेचत होती. एक मोहक आवाज पुन्हा त्याच्या कानात घुमला, येतोयस ना? एखादी भूल पडल्याप्रमाणे रंगाने एकटक त्या अग्नीकडे पाहत उत्तर दिले, हो, आलोच. रंगाच्या मनावर आता कोणत्या तरी अनामिक शक्तीने ताबा घेतला होता. त्याच्या हालचाली, मन आणि विचार यावर त्याचं नियंत्रण राहिलं नव्हतं. त्याचं शरीर हे आता माध्यम झाल्यासारखं त्याच्या आज्ञेशिवाय वावरू लागलं होतं. तो जवळ जात होता आणि त्याला त्या अग्नीच्या तीव्र झळा लागत होत्या. आणखी जवळ गेल्यास त्या अग्नीने त्याचे निश्चितपणे भक्षण केले असते. पण ती येळ येण्यापूर्वीच त्याच्या खांद्यावर एक हात पडला आणि रंगा भानावर आला. रंगाने मागे वळून पाहिलं तर सदाभाऊ तिथे उभा होता. सदाभाऊला पाहून रंगाला खूप हायसं वाटलं. त्याच्या कमकुवत मनाला आधार मिळाला. पण पुन्हा एक गोंधळ मनात सुरू झाला. नक्की हा सदाभाऊच आहे ना? आणि हा इतक्या रात्री भर पावसात इकडं काय करतोय? काहीतरी विचित्र गोष्ट पाहिल्यासारखा तो सदाभाऊकडे पाहत होता. त्याचं हे अशा प्रकारे बिथरणं सदाभाऊच्या लक्षात आलं. रंगाला धीर देत भाऊ म्हणाला, रंगा, तू आधी शांत हो आणि मीच आहे इथे, सदाभाऊच आहे. आता रंगाला खूप बरं वाटलं. त्याने खात्री करण्या करण्यासाठी भाऊला मिठी मारली आणि त्याची खात्री झाली. ओळख पटली की ही हा भाऊच आहे.
आश्चर्याने त्याने विचारलं, भाऊ तुम्ही इथं कसं काय आणि मला कसं हुडकलं तुम्ही? भाऊ हसत म्हणाला, अरे तू गेल्यावर सूर्या पुन्हा आला माझ्या घरी. त्याला विचारलं मी. मला वाटलं की तू वस्ती करतोय त्याच्या घरला, पण तू तर निघून गेलेला. रंगानं पुढं बोलण्याचा प्रयत्न केला, पर तुम्ही इथं? त्याचं बोलणं पूर्ण व्हायच्या आतच सदाभाऊने सांगितलं, अरे ही वाट किती वाईट आहे या टायमात मला माहीत नाही वय? आणि तू पण लय मोठा शिपाईगडी आहेस हे पण ठाव आहे, म्हणून आलो तुझ्या मागे. सदाभाऊचं प्रेम आणि धैर्य पाहून रंगाच्या डोळ्यात पाणी आलं. त्याने भाऊचे पायच धरले आणि म्हणाला, लई सोसलं मी भाऊ, आता मला काहीतरी करून सोडवा बरं इथून. भाऊने त्याला उठवलं आणि धीर दिला, घाबरू नकोस रे, पांडुरंग हाय आपल्या पाठीशी, आपलं कोण वाकडं करणार. आगीच्या दिशेने पुन्हा एकदा मोठा आवाज आला, मला एकच बळी अपेक्षित होता, पण आता दोन मिळणार. रंगा म्हणाला, हेच ते, लई त्रास दिलाय भाऊ. भाऊने सदऱ्याच्या खिशातून एक भंग भगव्या रंगाचा दोरा काढला आणि पांडुरंगाचं नाव घेतलं. पुढं काही स्तोत्र म्हणत त्याने तो गंडा रंगाच्या उजव्या मनगटावर बांधला. भाऊने रंगाला घरचा रस्ता पकडायला सांगितलं आणि स्वतः मोठ्याने म्हणाला, कोण आहेस तू? तिकडून मोठ्या आवाजात उत्तर आलं, मी या रानाचा मालक आहे. इथं माझीच सत्ता चालते. तुम्ही चुकीच्या येळला रानात शिरलात, तुम्हाला माझ्या दुनियेत यावंच लागतंय. सदाभाऊने विचारलं, मग ज्योतीचं काय? ज्योती माझा आसरा आहे, तिचा आत्मा मुक्त नाही, त्याला मी पळवलाय, त्यानं मोठ्या आवाजात सांगितलं. भाऊने सांगितलं, हे रान तुझं आहे की नाही ते तू नाही ठरवायचं. इतकी वर्ष गावकऱ्यांनी तुझ्या वेळेत या रानात पाऊल नाही ठेवलं आणि आता तू चुकीनं कोणी शिरलं तर त्याला त्रास द्यायला सुरू केलास व्हय? आता तुझी शक्तीच संपवून टाकतो. तुझं फक्त अस्तित्व राहील, मात्र तू काहीही करू शकणार नाहीस. सदाभाऊने हातात तुळशीपत्र आणि रुद्राक्ष घेतलं. मोठ्या आवाजात त्याने भगवंतांचं स्मरण सुरू केलं. जटाधरम पांडुरंगम शूलहस्तम कृपानिधम सर्वरोगहरम देवम दत्तात्रेयम अहं भजे. इकडे त्या अमानवी शक्तीला त्रास झाला. भाऊच्या स्तोत्रपठण करण्यात त्याने बाधा आणण्याचा पुष्कळ प्रयत्न केला. भाऊला चारी बाजूनं आगीनं वेढलं, परंतु सदाभाऊ मात्र बुद्धीने आणि चित्ताने स्थिर होता. या मायेच्या वर्तुळात न फिस न फसता त्याने आपलं कार्य चालूच ठेवलं आणि काही वेळाने हातातील रुद्राक्षाचे दोन मणी आणि तुळशीपत्र समोरच्या पेटलेल्या आगीत टाकून दिली. क्षणात आग विझून गेली आणि आजूबाजूला येत असणारे हसण्याचे, विव्हळण्याचे सगळे आवाज बंद झाले.
विझलेल्या आगीच्या रोखाने पाहत सदाभाऊने एक मंद स्मित केलं आणि तो पलीकडच्या वाटेने घरचा रस्ता धरून चालू लागा चालू लागला. लांबूनच रंगा हा कारभार आपल्या डोळ्यात साठवत होता. बरोबर उलट्या दिशेने तो चालायला लागला आणि गावच्या रस्त्याला लागला. चालता चालता त्याला एकाएकी भोवळ आली आणि रंगा त्या ठिकाणी कोसळलाच. त्याला जाग आली ती सूर्याच्या कोवळ्या किरणांनी आणि पाखरांच्या किलबिलाटाने. मोठ्या मुश्किलीने त्याने डोळे उघडले. दुसऱ्या दिवशी सकाळी रंगाला जाग आली होती. थोडं स्वतःचं अवधान आल्यावर त्याला आपण जंगलाच्या एका गावाच्या वेशीवर आहोत असं जाणवलं आणि त्याला काल संध्याकाळपासूनचा घटनाक्रम आठवला. मात्र सदाभाऊबद्दल त्याला काहीही आठवत नव्हतं. म्हणजे कालची रात्र आपण या रानातच झोपून काढली म्हणायची आणि ती मुलगी, ते बोलणं, ती आग, सगळं आभासच, स्वप्नच होती म्हणायची. रंगाला खूप हायसं वाटलं आणि जीव भांड्यात पडल्यासारखा तो जायला निघाला. आता तर त्याचं घरसुद्धा त्याला समोर दिसत होतं. जीवावरचं एक मोठं दडपण बाजूला झाल्याचा आनंद रंगाला झाला. मोठ्या खुशीत तो आळस झटकून निघाला आणि आपलं इरलं घेण्यासाठी समोरच्या झाडाजवळ आला. रंगानं इरलं उचलताच त्या झाडाजवळ काहीतरी खरडल्यासारखं त्याला दिसलं आणि हळूच आवाज आला, सुटलास. समाप्त. तर मित्रमैत्रिणींनो, कशी वाटली तुम्हाला रंगाची ही कथा? जर ही कथा आवडली असेल तर तुमच्या मित्रपरिवारांसोबत शेअर करायला विसरू नका. तसेच कथा आवडली असेल तर कमेंटद्वारे कमेंट करून नक्की कळवा. कथा आवडली असेल तर कथेला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. त्याचप्रमाणे चॅनेलला सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉनवर क्लिक करून ऑलवर सेट करा, म्हणजे तुम्हाला नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन असेच मिळत राहतील. पुन्हा भेटूया नवीनच सुंदर अशी एक नवीन कथा घेऊन. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद. Bye bye.